रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मूढा, अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा, वाचील जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासानिमित्त चालू असलेली आपली ही चिंतन सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील 12व्या अध्यायावर आपलं चिंतन चालू आहे. आणि गेल्या दोन भागामध्ये आपण चिंतन करत असताना माऊलींचं स्वतंत्र व्याख्यान जे आहे, जे ओवी क्रमांक 1 ते ओवी क्रमांक 19 पर्यंतचं चिंतन आपण दोन भागामध्ये केलं. आणि त्यात गुरुमहिमा आला, गुरुकडे मागणी आली, गुरुचं वर्णन आलं आणि आता गुरूंची परवानगी माऊली ज्ञानोबारायांनी घेतली की माऊली ज्ञानोबाराय गुरुरायांना म्हणतात की निवृत्तीनाथा, माझ्या गुरु, माझ्या गुरुराजा निवृत्तीनाथ माऊली, मला आज्ञा द्या, मला निरूपण करण्यासाठी, आता मला निरूपण समोरचं करण्यासाठी, गीतार्थ भाव सांगण्यासाठी आज्ञा द्या. मग निवृत्तीनाथांनी सांगितलं की आता माझी स्तुती बंद कर आणि गीतेचा अर्थ सांग. इथपर्यंत आपण येऊन पोचलो होतो. आणि मग अर्थ सांगण्यासाठी मूळ गीता आपल्याला माहित आहे, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा हा संवाद. आणि हा संवाद चालू असताना त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला अर्जुन काहीतरी या अध्यायाच्या प्रारंभी प्रश्न विचारतो. तोच प्रश्न आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आलेल्या पुढच्या ओव्या यावर आपण चिंतन करणार आहोत. अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो, तो पहिला श्लोक आहे या 12व्या अध्यायातला पहिला श्लोक, जो भक्तियोगाचा अध्याय आहे. त्यात अर्जुनाने भगवंताला केलेला प्रश्न आहे. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्ता स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. आणि या श्लोकावरचं वर्णन करताना माऊली ज्ञानोबारायांनी 20 ते 33 एवढ्या ओव्या त्या ठिकाणी घातलेल्या आहेत. 20 ते 34, 34व्या ओवीपर्यंत या श्लोकावर माऊलींनी टीका केली, त्याचा आपण आज विचार करणार आहोत.
भगवान अर्जुन, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला जो संवाद जो गीता रूपाने आपल्यासमोर आला, आपल्याला माहिती आहे 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी विभूती सांगितल्या. मला वाटते 75-76 विभूती भगवंतांनी सांगितल्या. आणि त्यानंतर 11व्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपलं रूप दाखवलं, विराट स्वरूप दाखवलं, विश्वरूप दर्शन दाखवलं. आणि ते दर्शन बघितल्यानंतर मग अर्जुनाच्या मनात काहीतरी प्रश्न निर्माण झाला, काहीतरी शंका आली आणि तीच शंका अर्जुन भगवंताला विचारत असताना माऊली ज्ञानोबारायाचं वर्णन करताना असं म्हणतात, तरी सकल विराधी राजू, तरी सकळ विराधी राजू, जो सोमवंशी विजय ध्वजू, तो बोलता झाला आत्मजू पंडू नृपाचा. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करताना असं म्हणतात, सकळ वीरामध्ये जो राजा आहे महाराज, सकळ वीरांचा राजा, जो सोमवंशीचा विजय ध्वज आहे, जो पंडूंचा पुत्र आहे, जो पांडवामध्ये अग्रगण्य आहे, जो पंडू राजाचा पुत्र आहे, तरी सकळ विराधी राजू, जो सोमवंशी विजय ध्वजू, तो बोलता झाला आत्मजू पंडू नृपाचा. पंडू राजाचा मुलगा असलेला अर्जुन काहीतरी विचारतो आहे. अर्जुन वाच, काय विचारतोय अर्जुन, कुणाला विचारतो, का विचारतो, ह्या संदर्भात अनेक प्रश्न आहे, आपण चिंतन करूया. माऊली ज्ञानोबाराय असं म्हणतात, कृष्णा ते म्हणे अवधारिले, आपण विश्वरूप मज दाविले, ते नवल म्हणून बिहाले चित्त माझे. अर्जुन कृष्णाला भगवंताला म्हणतो, कृष्णा तू मला तुझं रूप दाखवलं, विश्वरूप दाखवलं, विराट स्वरूपाचं दर्शन तू मला घडवलं, पण नवलच आहे की ते रूप बघून मी त्या ठिकाणी भ्यालो, मला भीती वाटली, माझं चित्त त्या ठिकाणी रमलं नाही. बरं, तू तर असं बोलला की हे रूप मी ऋषींना दाखवलं नाही, मुनींना दाखवलं नाही, योग्यांना दाखवलं नाही, संतांना दाखवलं नाही, देवाला दाखवलं नाही, सनकादिकाला दाखवलं नाही, देवतांना दाखवलं नाही. एवढंच काय, ज्यांनी मला जन्माला घातलं, ज्यांच्या पोटी मी जन्माला आलो, ज्यांच्याकडे मी अवतार घेतला, अशा वसुदेव देवकीला, यशोदा नंदाला सुद्धा दाखवलं नाही. एवढंच काय, माझ्या लक्ष्मी देवीला सुद्धा मी ते रूप दाखवलं नाही अर्जुना, ते रूप मी तुला दाखवलं, असं विश्वरूप मी तुला दाखवलं. पण अर्जुन म्हणतो, देवा ते विश्वरूप पाहून माझं मन मात्र शांत झालं नाही, उलट मला चित्ताला भीती वाटायला लागली. कृष्णा ते म्हणे अवधारिले, माऊलींची ओवी आहे, कृष्णा ते म्हणे अवधारिले, आपण विश्वरूप मज दाविले, ते नवल म्हणून बिहाले चित्त माझे. मला भीती वाटायला लागली त्या रूपाची. आणि मग असं आहे की मला भीती लागायला लागली आणि मी तुला म्हटलं की देवा मला ते जुनंच रूप तुझं दाखव रे. कुठलं? शंख चक्र गदा हाती, शंख चक्र पद्म गदा हे सर्व हाती असलेल्या तुझी चतुर्भुज रूप मला तू दाखव. म्हणजे ज्या रूपामध्ये मी तुझ्यासोबत असतो, माझ्या डोळ्याने तुझी मूर्ती माझ्या डोळ्यासमोर जी साकारली आहे, ज्या रूपात तू माझ्यासोबत आहे, ज्या रूपाने तू माझा रथ हाकतो, ज्या रूपाने तू माझी घोडी धुतो ना, ते रूप मला पाहिजे, तेच रूप मला दाखव, अशी मी तुला विनंती केली. तू मला हसायला लागला, तू मला गावंडळ बोलतो, तू म्हणतो की तू मूर्ख आहे अर्जुना. असेलही, मी मूर्ख असेल, पण मला एक सांगू का, ते विराट स्वरूप विश्वरूप बघून मला पुन्हा असं वाटायला लागतं, मला तेच रूप दिसावं जे रूप मी तुझं आजपर्यंत बघत आलो. आणि कृष्णमूर्तीची सवे या लागी सोय धरिली जीवे, तव नको म्हणून देवे वारिले माते. अरे तू म्हणतो नाही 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 नाही, हेच रूप महत्वाचं आहे, हेच रूप शाश्वत आहे, हेच रूप खरं आहे असं तू म्हणतो, पण माझ्या चित्ताला ते पटत नाही रे देवा. अर्जुन म्हणतोय. अर्जुनाचा जो प्रश्न निर्माण झाला ना, तो प्रश्न इथून निर्माण झाला की विश्वरूप देवाने दाखवलं आणि ते विश्वरूप विराट स्वरूप बघितल्यानंतर अर्जुन गोंधळला आणि अर्जुनाला वाटायला लागलं हे रूप खरं की हे रूप खरं. आणि मग असं वाटल्यानंतर देवाने काय माहिती का मुळात ते विश्वरूप विराट स्वरूप दाखवलं ना, त्यात भगवंतानी सर्व जगत आपल्या मुखात दाखवलं. अनंत ब्रह्मांडे उदरी, किंवा सर्व मुखामध्ये सर्व जग दिसते आहे. अहो ज्यांच्याशी लढायचं ते द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कौरव हे सर्व त्या मुखामध्ये दिसतात. स्वतः अर्जुन सुद्धा तिथे दिसतो. असं हे रूप, रूपाच्या पलीकडचं रूप खरं की हे माझ्या रथ हाकतो हा श्रीकृष्ण खरा, असं अर्जुनाला वाटायला लागलं. आणि म्हणून प्रश्न निर्माण झाला, एवं सततयुक्ताय भक्ता स्वाम परिभासते ये चाप्यक्षरमव्यक्तम.
ते चाप्यक्षमव्यक्तम तेषां के योगवित्तमः, हा प्रश्न म्हणून निर्माण झाला. आणि म्हणून माऊली ज्ञानोबाराय त्या प्रश्नाची उकल करत असताना पुन्हा एक ओवी इथे घालतात की तरी व्यक्त आणि अव्यक्त ते हेतूचे एक आणि भ्रांत, भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. देवा, तुझं ते रूप आणि हे रूप, तुझं अव्यक्त रूप आणि व्यक्त रूप. व्यक्त रूप म्हणजे माझ्यासमोर जे उभं आहे तुझं ते सगुण रूप आणि निर्गुण रूप, ज्या रूपाला काही रूपच नाही, ते निराकार आहे, निर्गुण आहे, दिसत नाही, निरामय आहे, त्याला आकार नाही, त्याला देश नाही, त्याला काल नाही, त्याला रंग नाही, त्याला रूप नाही, असं रूप. ते रूप तरी कसं म्हणायचं? त्याला काहीच नाही म्हटलं तर आहे कुठे? सावयव आहे का निरवयव आहे? मग योग मार्गाने योगी लोक ज्या रूपाचं ध्यान करतात, ध्यान म्हणता येणार नाही, योगी लोक ज्या रूपाचा विचार करतात आणि आम्ही ज्या रूपाचा म्हणजे सगुण रूपाचा विचार करतो, ते दोन्हीही रूप व्यक्त आणि अव्यक्त हे दोन्हीही रूप निसंशय तुझेच आहेत हे आम्हाला माहिती आहे. पण तरी व्यक्त आणि अव्यक्त तू हे तुझी एक आणि भ्रांत, भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योग दे. भक्तीने व्यक्त रूप मिळतं आणि योगाने अव्यक्त रूप मिळतं. म्हणजे योगाने निर्गुण रूपाची उपासना आणि भक्तीने सगुण रूपाची उपासना ह्या दोन्हीही तुझ्याचकडे येतात हे मला माहिती आहे. या दोन्ही जीवाटा, अर्जुन म्हणतो, माऊली वर्णन करतात, या दोन्ही जीवाटा तू ते पावावया वैकुंठा, व्यक्ता व्यक्त दारवंटा रिगिजे जेत. दोन्हीही वाटा, कुठल्या दोन वाटा? व्यक्त आणि अव्यक्त रूपाचं स्तवन, व्यक्त आणि अव्यक्त रूप मानणारे, जाणणारे, म्हणजे निर्गुण आणि सगुण दोन्ही रूपाला मानणारे योगी आणि भक्त हे दोघेही तुझ्याच प्राप्तीसाठी तळमळतात. या दोन्हीही वाटा तुझ्याकडेच जाणाऱ्या आहेत. या दोन्ही जी वाटा तुते पावावया वैकुंठा, व्यक्ता व्यक्त दारवंटा रिगिजे येत. पैजे वाणी सातुंका तेची वेगळी हे वाला एका, म्हणून एक दिशा व्यापका तरीसा पाडू. मला माहिती आहे, मला जाणीव आहे, निर्गुण आणि सगुण हे एकच आहे. तू म्हणतो ना की माझं खरं रूप ते असेलही, पण एक सांगू देवा, अरे सोन्याची वीट आहे, त्या विटीतलं सोनं आणि एखादा गुंज, एखादा मिलीग्रॅम, एखादा ग्रॅम सोनं आहे, ते सोनं काय आणि त्या वीट असलेली सोनं काय, दोन्ही एकच ना रे, त्याचाच अंश ना. माऊलींनी सुंदर दृष्टांत दिला महाराज. <coughs> माऊलींनी दिलेला दृष्टांत असा आहे, माऊली म्हणतात, पैजे वाणी परिसा पैजे वाणी शातुका तेची वेगळे वालायका म्हणून एक दिशा व्यापका सरिसा पाडू. आणि दुसरं आणखी माऊलींनी दिलेलं उदाहरण, तेही एक दृष्टांत, तोही महत्वाचा आहे. अमृताची सागरी जे लाभे सामर्थ्याची थोरी, तेची ते अमृत लहरी चुळी घेतलिया. अमृताचा सागर आहे महाराज, अमृताचा समुद्र आहे. आता अमृताचा समुद्र आणि इकडे चूळभर अमृत घेतलं. आता चूळभर अमृत घेतलं तरी तेवढंच त्याला महत्व आहे आणि अमृताचा समुद्र असला तरी तेवढ्याच महत्व आहे ना. अमृतातल्या समुद्रातलं अमृत आणि हे चूळभर अमृत वेगळं आहे का? नाही ना. तसं तुझं व्यक्त स्वरूप आणि अव्यक्त स्वरूप, निर्गुण स्वरूप आणि सगुण स्वरूप हे एक आहे याची मला जाणीव आहे. असं भगवंताकडे अर्जुनाने मांडलेल्या प्रश्नाची उकल करताना माऊलींनी अर्जुनाच्या मुखामध्ये घातलेले हे शब्द आहेत. म्हणून बरेचदा जेव्हा गीता समजत नाही ना, तेव्हा ज्ञानेश्वरी वाचावी, म्हणजे ज्ञानेश्वरीतून जास्त उकल होते. त्यानंतरची ओवी अशी आली आहे महाराजांची, हे कीर माझ्या चित्ती प्रतित्यात जी निरुती परिपुसने योगपती ते याची लागी. कीर याचा अर्थ आहे महाराज, खरोखर खरोखर माझ्या चित्तामध्ये अनुभव, खरोखर असा अनुभव आलाय, मला हे माहिती आहे, तरी पण मी तुम्हाला हे विचारतो आहे. का विचारतो आहे? हे किर माझ्या चित्ती प्रतीती आती जे निरुती परिपुसने परिपुसने योगपती ते याची लागी. माझ्या मनाची समजूत तशीच आहे, मलाही तसंच वाटते, तरीही तुम्हाला विचारावं, तुम्हाला मी विचारतो आहे की या दोन पैकी श्रेष्ठ कोण? एचा प्रशम व्यक्तम तेषां के योग वित्तमा. व्यक्त आणि अव्यक्तामध्ये श्रेष्ठ कोण? तरी मला विचारावं वाटतं, माझ्या बुद्धीला हे पटतं, तरी मला तुमच्याकडून ते जाणून घ्यायचं आहे, असं अर्जुन भगवंताला म्हणतो. पुन्हा अर्जुनाच्या मुखात माऊलींनी घातलेली ओवी, तरी तुझा लागी कर्म तुझे दयाचे परम भक्तीशी मनोधर्म विकोनी घातला.
दोन वाटा आहेत मी सांगितलं, एक योगाची वाट आहे आणि एक भक्तीची वाट आहे. योगाच्या वाटेमध्ये आणि भक्तीच्या वाटेमध्ये भक्तीची वाट अशी आहे की ज्या भक्तांनी तुला सर्व समर्पित केलं देवा, ते फक्त तुझी आणि तुझीच उपासना करतात, तुझ्याशिवाय दुसरा त्यांचा विषयच नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. तुझ्याच रूपासाठी तुझ्या रूपापासून येथून या नुठवू माथा, येथून या नुठवू माथा, मरणा वाचून सर्वथा. तुझ्यापासून तुझ्या पायापासून जे बाजूला जायला तयारच नाही, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखमाईचा पती सोयरिया. ही ज्यांनी भावना करून ठेवली, ज्या सगुण रूपाशी जे एवढे त्या ठिकाणी तद्रूप झाले ते एक भक्त आहेत. आणि दुसरे भक्त, त्याचं वर्णन करताना माऊलींनी असं म्हटलं, तरी तुझ लागे कर्म तुझे दयाचे परम भक्तीशी मनोधर्म विकोनी झाला इत्यादी सर्वापरी जे भक्त तुझे श्रीहरी बांधून ह्या जिवारी उपासती. संबंध संसाराचा त्याग करून महाराज, संसाराच्या नावे घालून या शून्य तुझ्या फक्त सगुण रूपाची जे सेवा करतात, सगुण रूपाची उपासना करतात ते भक्त एकीकडे, आणि दुसरे आणि जे प्रवणा पहिलीकडे वैखरी सी जे कानडे काही सयाई सागरे नव्हे जे वस्तू. आणि दुसरे भक्त, दुसरा जो मार्ग, एक हा व्यक्ताचा मार्ग झाला भक्ताचा, आणि अव्यक्ताचा मार्ग म्हणजे योगाचा मार्ग. योगी काय करतात? प्रवणा पहिलीकडे वैखरीशी जे कानडे, ज्यांच्या डोळ्यासमोर मूर्ती नाही, ज्यांच्या वैखरीच्याही पलीकडे तुझ्या नामस्मरणाचं ते जाणतच नाही, त्यांना काही घेणं देणंच नाही, फक्त तू म्हणजे मी आहे, मी ब्रह्म आहे, अशा बोधावर पोचलेले योगी. आणि जे प्रवणा पलीकडे वैखरीशी जे कानडे कासे असाई सांगडे नवेशी जे वस्तू, म्हणजे आणि जे तुमचे ओंकारा पलीकडचे वाणीला अगम्य अथवा कशाही सारखे म्हणता न येणारे असा एक मार्ग म्हणजे निर्गुण मार्ग, निर्गुण भजणारा मार्ग. आणि भक्तीचा मार्ग तर मी सांगितलाच. ते काय करतात? ते अक्षर जे अव्यक्त निर्देश देशरहित सोहम भावे उपासित ज्ञानी, असे जे ज्ञानी योगी भक्त आहेत महाराज, जे अविनाशी ओंकार नाम किंवा देशरहित असून ज्यांना देवाचं नावाशी घेणं देणं नाही, देव कुठे आहे घेणं देणं नाही, मूर्तीचं घेणं देणं नाही, पण देव आहे आणि तो मीच आहे. या योगा मार्गाने ज्यांनी ज्ञान संपादन केलं असा निर्गुण उपासक जो भक्त आहे, या भक्तामध्ये ही एक वाट आणि ही वाट.
सगुण भक्तीची वाट आणि निर्गुण भक्तीची वाट या दोन्हीही वाटा तुझ्यापर्यंत पोचतात हे मला माहिती आहे. या दोन्ही जी वाटा तू ते पावावया वैकुंठा व्यक्ता व्यक्त दारवंटा रिगिजे येत. या दोन्ही वाटा तुझ्याकडे येतात देवा, निर्गुण असो की सगुण असो, कारण दोघेही देवाला मानणारेच आहेत ना. इथे नास्तिकांचा विषय चालू नाही, इथे आस्तिकांचा विषय आहे. आणि देवाला मानणाऱ्यांच्या वर्गामध्ये सुद्धा दोन भाग आहेत, निर्गुण आणि सगुण. आणि तुम्हा मला जो प्रश्न पडलाय की निर्गुण भक्ती करायची की सगुण भक्ती करायची, किंवा देवाला निर्गुण भक्ती आवडते की सगुण भक्ती आवडते, व्यक्त की अव्यक्त, अशी शंका सर्वांच्या, तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात येत असताना भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाने थेट आणि स्पष्टपणे प्रश्न विचारला, तेषाम के योग उत्तमा, या दोन पैकी कोणती भक्ती करायची, सगुण की निर्गुण? आणि मग ज्ञानी भक्त काय, योगी काय करतात आणि भक्त काय करतात याचाही त्या ठिकाणी विचार झाला. माऊली ज्ञानोबारायांनी ते सुबक आणि सुलभ करून आपल्याला इथे या श्लोकावरचं विवेचन ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायातील 20व्या ओवीपासून 34व्या ओवीपर्यंत तुम्हा आमच्यापर्यंत ठेवलं. माऊलींनी सुंदर असं वर्णन केलं. माऊली म्हणतात, तया आणि जी भक्ता ए रे रामाजी अनंता कवने योगु तत्वता जाणितला सांगा. म्हणजे हे अनंता, मिळशील तुझ्या स्वरूपापर्यंत तुला जाणण्यासाठी यातला कुठला मार्ग योग्य आहे, कुठला मार्ग श्रेष्ठ आहे, कुठला मार्ग परवडणार आहे, यासाठीच हा प्रश्न अर्जुनाने भगवंताला विचारला. प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे महाराज, कारण हा प्रश्न मी जसं म्हटलं थेट आहे आणि थेट असून या प्रश्नाचं उत्तर एवढं सोपं उत्तर आहे का? आणि कोणाला विचारायचा हा प्रश्न? अहो, ज्याची भक्ती करायची त्यालाच विचारायचा जर योग आला तर अर्जुनाने खऱ्या अर्थानं महत्वाचा प्रश्न विचारला असं वाटतंय. आणि मग माऊली ज्ञानोबाराय त्या प्रश्नाची उकल करताना, त्याला एक्सप्लोर करताना माऊलींनी इथे 20व्या ओवीपासून तर 34व्या ओवीपर्यंत तिथे त्या ठिकाणी आपलं त्याचं विवेचन केलं. माऊली म्हणतात, अर्जुनाच्या मुखात शब्द घालून माऊली म्हणतात की देवा तुते पावावया वैकुंठा, तुझ्यापर्यंत येण्यासाठी या व्यक्त आणि अव्यक्त या दोन्ही वाट आहेत, यातली कुठली वाट, सगुण की निर्गुण, कुठली भक्ती आम्ही करावी, असं ज्या वेळेला अर्जुनाने भगवंताला विचारलं त्यावेळेला भगवंताला सुद्धा आनंद झाला. आणि भगवंत म्हणतात, या किरीटाची या बोला जो जगदबंधू संतोषला म्हणे हो प्रश्नू भला जाणशी कर. देवालाही आनंद झाला. महाराज, एखाद्याने प्रश्न विचारावा आणि त्या प्रश्नाने समोरच्याला आनंद व्हावा म्हणजे किती महत्वाचा प्रश्न असेल.
कधी कधी एखाद्याने प्रश्न विचारला की माणूस टाळतो, अरे काय विचारतो, म्हणजे काहीतरी विचारतो, फालतू विचारतो. इथे तसं नाही. इथे देव जगदीश परमात्मा, विश्वात्मक परमात्मा, वैकुंठनायक जगदीश पांडुरंग परमात्मा हा त्या ठिकाणी आनंदला, संतोषला. तो म्हणतो, तो जगदबंधू संतोषला. कशाने संतोषला? या किरीटीच्या बोला म्हणजे अर्जुनाच्या बोलानं देवालाही आनंद झाला. आणि देव म्हणतो, अर्जुना तू छान प्रश्न विचारला आणि याच प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्ण पुढच्या श्लोकामध्ये अर्जुनाला देतात. त्या उत्तराचा आपण आज विचार करणार नाही, पुढच्या भागामध्ये आपण त्याचा विचार करू. पुढच्या श्लोकाचा आणि पुढच्या श्लोकाच्या संबंधाने माऊली ज्ञानोबारायांनी दिलेल्या 5-6 ओव्यांचं चिंतन आपल्याला पुढच्या भागामध्ये करायचं आहे, आपण ते करूयात. आज तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटूया. महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्णाने काय दिलं? आता इथून पुढे भगवानच बोलतात. अर्जुनाचा एकच प्रश्न आहे आणि 19 श्लोकामध्ये भगवंताने दिलेलं उत्तर आहे आणि उर्वरित त्या उत्तरावर, उर्वरित श्लोकावर माऊलींनी केलेलं विवेचन आहे. त्याचा आपण विचार पुढच्या भागामध्ये करू. आज आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये 12व्या अध्यायातील माऊली ज्ञानोबारायांच्या 12व्या ज्ञानेश्वरीतील 12व्या अध्यायातील उरलेल्या सर्व ओव्यांवर चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण. एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.